की बुवा एकतीस तारखेपर्यंत आपण त्याच्यावरती निर्णय घेऊ.
बरं.
परंतु आता परिस्थिती अशी झाली की त्यांचं आंदोलन त्यावेळेस उपोषण मागे घेतल्यामुळे गावातल्या सर्वसामान्य नागरिकांचा त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्यावरचा विश्वास उडाल्यासारखं झालं.
हं.
आज जर एक तारखेपासून नगरपालिकेने दोन टक्के त्यांना जर चार्ज लावायला सुरुवात केला तर मग लोकांवरती त्या माझ्या उपोषणाचा किंवा याचा काहीच फायदा झाला नाही असं होईल आणि मग मला गावामध्ये तोंड दाखवणं मुश्किल होईल. भविष्यकाळामध्ये मला या ठिकाणी लोक माझ्यावर विश्वास ठेवायचे नाही, मला आयुष्यभर तर कलंक लागेल. आमचं असं एवढंच म्हणणं आहे की एखाद्या कार्यकर्त्याचा जर प्रामाणिक प्रयत्न आहे तर तुम्ही शासनाकडं तुमच्या स्तरावरती काहीतरी त्यांचं हे करून त्यांचं आंदोलन स्थगित करण्यासाठी प्रयत्न करा किंवा जो विषय तुमच्या हातात आहे किंवा तुम्ही करवाढ झालेली आहे तर ती आम्ही मग तुमच्या हातातला विषय जर तो असेल तर तुम्ही पूर्वीप्रमाणे घ्या,
असं मान्य आहे ना, चाकणला तुमची स्थगिती दिली, मंचरला दिली, त्या पद्धतीने द्या.
चाकणला जी स्थगिती दिली ना
उद्या काही निर्णय होतो आम्हाला मान्य आहे ना सर्वांना, एवढेच आमच्या हे, बाकी काही नाही.
स्थगिती द्या, एवढीच भावना आहे.
त्याच्यामध्ये सर ऑलरेडी रिपोर्टिंग सगळं झालेलं आहे. आमदार महोदयांनी विधान परिषदेमध्ये प्रश्न सुद्धा विचारला होता विधानसभेमध्ये.
आपण त्याला पंधरा दिवस होऊन गेले
पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये त्याचं उत्तर पण झालंय. माननीय मंत्री महोदयांनी सुद्धा त्यांना सांगितलं की आपण त्याचा अहवाल घेऊन आपण त्याच्यावर कारवाई करू म्हणून.
सर.
आपला अहवाल पण गेलेला आहे.
आम्हाला ही अपेक्षा मार्चच्या एकतीस मार्चच्या
एक लक्षात घ्या, चाकण नगर
नाही सर, ते काय असं नाही, ते
अगोदर पाहिजे होती.
चाकण नगरपालिकेला ऐका ना, शासन नगरचा विषय आम्हाला मान्य आहे, पण चाकण नगर परिषदेला जी स्थगिती मिळाली ना ती फक्त एका फोनवर मिळाली.
शासनाच्या स्तरावरची गोष्ट आहे, ती आपल्या हातातली गोष्ट नाही आहे. हां हां.
मग तसं आम्हाला अपेक्षा.
मग चाकणला माणसं राहतात, त्यांचं असं म्हणणं आहे चाकणला माणसं राहतात, इथं जनावरं राहतात.
नाही, पण ते कोणी असा नाही विषय की हां नाही
जर नाही मिळत पंधरा पंधरा दिवस न्याय तर मग शेवटी त्यांना तो पर्याय चुकीचा आहे ना, मग त्यांना तो निर्णय घेणं भाग पडलं.
आणि आदेश दिलेला आहे ना पहिला नगर परिषदांना, हिला फक्त त्या पद्धतीने जाहीर करायचंय.
नाही, याला ज्याच्या अजून लेखी ऑर्डर नाही आहे. याच्यामध्ये आपल्याला शासन निर्णयाची वाट बघणं गरजेचं आहे, कारण की इकडून रिपोर्टिंग झालेलं आहे, ते निर्णय घेऊन आपल्याला कळवतील.
हा, पण पण सर शिंदे साहेबांना काय अवघड नाही ना, आम्ही त्यांना निवेदनं दोनदा दिली, त्यांनी बाकीच्यांचं केलं त्या
ओके.
भेटून झालेलं आहे.
पद्धतीने आमचं करावं, एवढंच आमचं हे ना.
आम्ही आम्ही राज्यमंत्री नगर विकासच्या माधुरीताई मिसाळ यांना भेटून प्रत्यक्ष पत्र दिलं होतं.
बरं, ओके.
गणेश शेठ पण सगळे कार्यकर्ते गावातले होते.
हम्म, हम्म.
अजितदादांना पत्र दिलेलं आहे, शिंदे साहेबांना पत्र दिलेलं आहे शिवनेरीच्या वेळेस, ज्यावेळेस आले होते शिवनेरीवर त्यावेळेस.
हम्म. हम्म.
मग जर एवढ्या चाकणला पण दिलं, एवढा जर सगळ्यांना पत्र देऊन सुद्धा जर होत नसेल तर मग याचा अर्थ असा आहे की बा शासनाला लोकांची
चाकणला पण दिलं परत त्यांना.
खेडवाल्यांची काही गरज नाही.
गरज नाही आज.
गरज नाही किंवा ही तर जनावरं राहतात थोडक्यात.
ठीक आहे, पण आता ऑलरेडी शासन स्तरावर गेलेलं आहे.
आणि ह्याच्या उपर ह्याच्या उपर
चाकणला आहे ना बिगर आंदोलनाचं होतं.
हां
आमचं असं म्हणणं आहे की करवाढ करण्याला आमचा विरोध नव्हता, पण करवाढ ज्या माणसाला सातशे रुपये जर घरपट्टी आणि त्याला शहाण्णव हजार रुपये घरपट्टी दिली तर ही करवाढ किती पट झाली?
हां हां. नाही, अशा नाही, अशा ज्या चुका झालेल्या असतील ना तर त्या
सर
नाही, चुका नाही.
आपण दुरुस्त करता येतील त्याच्यामध्ये.
सर तुम्ही काय केले, एखादी बँक असेल, एखादं एटीएम एखाद्या काय असेल, त्याला डायरेक्ट तुम्ही त्याला भाडं येते पन्नास हजार रुपये, तुम्ही लावले त्याला एक लाख
हा चालू आहे.
एक लाख रुपये पण असं
दहा हजार रुपये.
हो, सोने चांदी
नाही ना.
हा काय न्याय आहे?
सोने चांदी दुकान,
असं हे विचार करून करायला पाहिजे होतं.
नगर परिषद आहे का इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आहे?
सोने चांदी दुकानला पण कर यायला लागले.
तुम्ही वाढवा, पण हे ते
सोने चांदी
आता
सोन्याच्या दुकानाला वेगळे, हे
दुकानांना
आता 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 बघा, एका एका लाईनीमध्ये सोन्याचं दुकान आहे, त्याच्या बाजूला चप्पलचं दुकान आहे आणि त्याच्या बाजूला हॉटेलवाला आहे.
काय चाललंय?
मग ह्या यांचे हे दोन नंबरचे धंदे आहेत का?
मग ही दोन नंबरचे धंदे आहेत का म्हणून त्यांना डबल टॅक्स, हे तरी आम्हाला सांगा
असं ना, असं नाही नाही ना, अशा पद्धतीने जर होणार असेल तर चुकीचं
बरोबर. नाही, अशा ज्या काही चुका झाल्या असतील ना साहेब, हंड्रेड पर्सेंट आपण एक महिन्यामध्ये दुरुस्त करू, त्याच्याबद्दल काही वाद नाही आहे की तो रोखवा तुम्ही, थांबवा.
बरोबर आहे. पण आमचं मुळातच आमचं असं म्हणणं आहे की बुवा नगरपालिकेने एखादा टक्का दोन टक्का कर वाढ केली असती तर गावातल्या लोकांनी त्यांना विरोध केला नसता.
हा, ठीक आहे. नाही, त्याचा प्रॉब्लेम काय आहे साहेब याच्यामध्ये?
सर. एक सगळ्यात वाईट गोष्ट काय आहे, जी झाडं लावलीत ती वैयक्तिक लोकांनी लावली आणि वर्षापूर्वी त्याचं सर्वे सर्वेक्षण करताना तुम्ही तुमच्या मालकीची दाखवली.
हा, स्वतःची
एवढी वाईट परिस्थिती, तुम्ही किती
मारला.
पण काय झालंय, नगर परिषद
दिशाभूल करताय लोकांची. आणि नगर परिषदेने एकही झाड माझ्या हिशोबाने दहा वर्षात लावलेलं नाही.
नाही,
जी लावली ती सामाजिक संस्था वैयक्तिक लोकांनी लावली, ती वाढवली तर यांनी
वैयक्तिक घरवाल्यांची.
ते त्यांनी लावलं.
त्यांच्या घरात हद्दीत असून जाऊन तिथं नंबर टाकलेत.
आमच्या आमच्या खाजगी आमच्या खाजगी शेतामध्ये झाड आहे, त्याला नगरपालिकेने नंबरिंग केलं.
अरे काय चाललंय हे असे धंदे नंबरिंग केलं
आमच्या खाजगी मालकी
नाही, नंबरिंग जे आहे ना, हे फक्त ते वृक्ष गणना होती, त्याच्यामध्ये काही फॉल्ट होतो
असं नाही. आमचा आरोप
नाही, तुम्ही
काय?
असा आहे की तुमचं काम तुम्ही त्याचा वृक्ष कर लावला ना.
अवकर लावलाय, तुम्ही वृक्ष कर आम्हाला. आम्ही झाडं लावली वाढवली, आम्ही झाडं लावली म्हणून आम्हाला शिक्षा का? हे काय
वृक्ष कर ही गोष्ट वेगळी आहे.
म्हणजे आता आता तो विषय नाहीये.
नाही ना सर, असं मग तुम्ही लावा ना झाडं, दाखवा
आम्ही भविष्यामध्ये
गलत नाही, ऐका
आम्हाला
ऐका ना साहेब, आता
ना, गलत नका करू. ती वृक्ष गणना म्हणजे काय, किंवा तुमच्या हातीमध्ये किती झाड आहेत.
कर. मग वृक्ष कर का लावला तुम्ही? किती झाडं लावली ती तरी दाखवा आम्हाला ना.
अहो ती गोष्ट वेगळी, अहो ती गोष्ट वेगळी, तुम्ही जे सांगतायत ना.
नाही असं नाही ना सर, काय होतं तुम्ही सुविधा काय दिल्या त्याच्यावर कर लावा ना.
नाही नाही साहेब, आता जाऊ द्या. आता आमचा मुद्दा करवाढीवर आहे ना. तुम्ही तुमच्या त्या सुविधेवर तर आम्ही येणारच आहे भविष्यात मध्ये. आम्हाला ज्या ज्या गोष्टीला आम्ही काय शहरात राहतो, नगरपालिकांना आम्हाला नीट पाणी देत, नगरपालिकांना कचरा नीट गोळा करत, आणि तुम्ही महानगरपालिकेसारखे चार्ज लावताय आम्हाला. याचा अर्थ असा आहे की बुवा इथं सगळी लोक हेच ना.
आता याच्यामध्ये काय ना, दोन्ही निर्णय शासनाचेच आहेत. एक तर जो थांबवायचा का नाही तो पण, हा
काय झालंय, नगर ऐका ना एकच मिनिट, नगरपालिका नवीन असल्यामुळं नागरिकांना ग्रामपंचायतीची सवय, नगरपालिकेतल्या नगरसेवक जरी असले आणि नागरिक जरी असला तरी तुमच्या नियमांचं त्यांना माहिती नाहीये.
बरोबर, एक्झॅक्टली बरोबर बोलले तुम्ही आता. बरोबर.
याचा गैरफायदा प्रशासन घेते असं आम्हाला वाटायला लागले.
नाही, गैरफायदा नाही घेणार आहे ते. प्रॉब्लेम असा आहे की बाबा ग्रामपंचायत, तुम्ही जे बोलले एकदम रास्त बोलले, ग्रामपंचायतीची सवय आहे, नगर परिषदची सवय नाही.
सवय ना म्हणून तुम्ही आमच्या अज्ञानाचा फायदा घ्यायला
हा,
ऐका ना, ठीक आहे,
लागले
अज्ञानाचा फायदा नाही हा.
आम्हाला ग्रामपंचायत बरी होती असं वाटतंय.
असं वाटायला लागलं ना.
इतकी वाईट परिस्थिती नगर परिषद आल्यामुळे झाली.
शिक्षण करायचा विषय,
पाणी नीट नाही, कचऱ्याचं नियोजन नाही, कसलंच नियोजन नाही, पार्किंगचं नियोजन नाही, आणि सगळ्यात वाईट
मला एक सांगा गणेश साहेब, शाळेचं सांगा ना.
शिक्षण कर
गोष्ट शिक्षण कर लावताय. अजून तुम्ही शाळा पाच वर्षात सात
शाळाच नाही,
अजून शाळा ताब्यात पण घेतल्या नाही.
वर्षात हस्तांतरित केल्या नाहीत.
जिल्हा परिषद शाळा घेतल्या पण नाही ताब्यात अजून नगरपालिकेने.
काय चाललंय, कसं काय, म्हणजे सगळं मग
आता नाही, तुम्ही जे शिक्षण करायचं म्हणतायत ना, तर शिक्षण कर ऐकून घ्या ना, ऐकून घ्या, आमचं ऐकून घ्या ना.
सर आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे, आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे. तुम्ही आलेत, तुमचं स्वागत आहे. यात तुम्ही आमच्या भावना लक्षात घ्यावात आणि त्या पद्धतीने तुम्ही विचार करून लवकर अंमलबजावणी
आमच्या बाजूने तुम्ही विचार करावा.
माझं एक शिक्षण करायचं एक ऐका फक्त, शिक्षण कर जो काय आहे तो काही नगर परिषदचा कर नाही येतो, तो शासनाचा कर आहे.
करावी.
फक्त नगर परिषद त्याच्यामध्ये जमा करणारी यंत्रणा आहे, जमा करते शासनाला भरती, त्याचा एकही रुपया फायदा
ठीक आहे, माझं माझं आमचं काय म्हणणं
पण तुम्ही ग्रामपंचायत हस्तांतरित नाही ना केले अजून, ते तुमच्याकडे करायला पाहिजे.
मी सांगतो.
आहे साहेब,
उपोषणकर्त्याचं पण ऐकून घेऊ नेमकं काय
तुम्ही घ्या ना ऐकून. तुम्हाला या माईक कुठे रे आपला?
मोबाईल मोबाईल काय ठिकाण आहे.
आपला माईक कुठे? नाही नाही
त्याच्या बंधन नाहीये, परंतु शासनाने याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा. नक्की नक्की साहेब, शासन याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेणारच आहे.
कारण की विधिमंडळात पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन द्वारा आमदार महोदयांनी प्रश्न उपस्थित केला होता.
हो, बरोबर बरोबर.
मंत्री महोदयांनी आश्वासन दिले. गेले अठरा दिवस होऊन गेले, याच्यात कोणत्याही प्रकारची निर्णय किंवा कोणत्याही प्रकारची आम्हाला काम करताना दिसत नाही.
शेवटच्या
म्हणून यासाठी गावासाठी चाललेले साहेब, हे काही माझं व्यक्तिगत नाहीये, हे राजुरा शहरातल्या प्रत्येक नागरिकासाठी, म्हणजे तुमच्यासाठी पण माझ्यासाठी पण प्रत्येक नागरिकासाठी, याच्यात माझं काही व्यक्तिगत नाही साहेब.
बरोबर
फक्त माझी एकच अपेक्षा आहे की मी शिंदे साहेबांना पण दोन टक्के भेटून निवेदन दिलं, मांजरे मिसळ असतील, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, सर्वांना भेटून निवेदन दिलं.
बरोबर साहेब, बरोबर बरोबर बोल ना. बरोबर साहेब,
दखल घेतली नाही. त्याच्यानंतर मी उपोषणाला बसलो.
बरोबर साहेब.
त्यावेळेस पण विधिमंडळात प्रश्न उपस्थित झाला, आपल्या सर्व लोकप्रतिनिधींनी मला आश्वासन दिलं, सर्वांचा मान राखला, आपलाही मान राखला.
हां, जी
त्यांनी अठरा दिवस होऊन गेले, परंतु गावातल्या जनतेला न्याय भेटत नाहीये. त्याच्यासाठी आता हे माझं फक्त उपोषण आंदोलन चालू आहे.
बरोबर साहेब. आता साहेब याच्यामध्ये गोष्ट काय ना की याच्यामध्ये निर्णय शासन घेणार आहे आणि ऑलरेडी आपला प्रश्न शासन स्तरावर गेलेला आहे. आता ऑलरेडी आपण परत उपोषणाला बसलो असं वाटलं तुम्ही शासनाला कळवतो, परंतु निर्णय मात्र तिथूनच होईल, कारण की तो निर्णय घेण्याचा सर्वस्व अधिकार शासनाचाच आहे.
निर्णय घेण्याचा अधिकार शंभर टक्के शासनाला आहे.
हो,
आता शासनाला हेच म्हणणं आहे की तुम्ही टाक्यांना यश घेण्याचा म्हणजे टाक्यांना सर्वसामान्य जनता राहते आणि या मध्ये काही जनावर राहतात का, हा माझा शासनाला डायरेक्ट म्हणजे प्रश्न आहे. तुम्ही जर एखाद्या माणसाला उद्या रेफर केला तर एका मिनिटात फोन फिरवून तुम्ही डायरेक्ट जाग्यावर विमान तुम्ही आणता.
बरोबर.
जर या शहरात मग अठरा दिवस झाले उपोषण करून झाले, जर तुम्हाला दखल घ्यायची नसेल, काळजी नसेल तर सरकारने सांगावं आम्हाला राजुरा शहरातल्या नागरिकांचं काय घेणं देणं आहे, आम्हाला काय करायचं या गावकऱ्यांना निर्णय घेऊन भविष्यात काय करायचं तो निर्णय घेऊ. सरकारने फक्त लवकर भूमिका घ्यायची
नाही बरोबर.
घेणार
खाली या
येस येस.
आहे ना अधिकार तो.
खाली आपण चर्चा करू पण.
हां साहेब, हां
हा येतो, खाली या म्हणा.
दोन टक्के जो आता चालू झाला आजपासून तो थांब, तुम्ही घेणार नाही तर ते जाहीर करा आता, जाहीर करा बरोबर.
बोलू आपण.
तो दोन टक्के ज्या होईपर्यंत तुम्ही.
हा लाऊडस्पीकर तुला आता खाली येऊन चर्चा करा तुम्ही, या आता खाली
हा ऐक ना, ये खाली ये.
चर्चा करायला खाली ये म्हणा.
ऐक ऐक बस आता, ऐक ना, तू जास्त ताणू नको, ये खाली, ऐक जरा, नको ऐक.
हा विनाकारण काय दुसरे काय इश्यू तयार करू नको म्हणा, खाली ये सरळ.
अरे बाबा, अरे मग काय करणार? अरे चाललंय ते, आम्ही फॉलोअप ठेवलाय.
खाली ये ना, रायटिंग मध्ये घेतो ना तुला, काय आम्ही फॉलोअप ठेवतो काय करतो.
नाही नको. अरे शेवटी जबाबदारी आहे ना शासनाची पण, अधिकाऱ्यांची. ऐक ना, ऐक, तू खाली ये, वाद झाला आता, बसून काय होणार आहे आता? मी येऊ का वर? मी वर येऊ का?
साहेबांबरोबर आपण बोलू.
बरं थांब, तुला परत तुला परत फोन करतो, थांब.
थांब, फोन करतो.
हा बोल.
त्याच्यामुळे गावाचा जो विश्वास आहे, कारण की या गावामध्ये आजपर्यंत जे प्रत्येक कार्यकर्ता आहे त्याचा आवाज दाबला गेलेला आहे.
सांगितलं म्हणून सगळे काय.
आणि या राजकारणाला ऐका ना, ऐका ना, ऐका ना, माझा ऐका.
अरे
या सगळ्या राजकारण्यांनी खेळ मांडलेला आहे, या गावाला वाऱ्यावर सोडलेलं आहे. त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीत काही ऐका ना, कुठल्याही परिस्थितीत माझी आई वडील जरी आले, माझी बायको जरी आली, मी कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाहीये.
ऐका,
सरकारने एक तर हो किंवा नाही सांगावं, नाही तर सरकारने
अरे अरे दीपक, प्रत्येक गोष्टीला वेळ असते, होईल सगळा निर्णय. तू बसून तू ऐक जरा, खाली ये.
ऐका ना, मी बसतो ना, मी इथं बसतो ना, माझ्या अडचण काय?
मी मी येऊ का वर?
चार दिवस नका, चार दिवस उपोषणाला बसतो.
खाली म्हणा हो, दोन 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 दोन
तू खाली ये, खाली ये, आपण खाली येऊन चर्चा करू.
भूमिका एकदम ठाम आहे भाऊ.
आम्ही तुझ्या आम्ही तुझ्या भूमिकेशी पण ठाम आहोत, तुझ्या बरोबर आहोत, पण प्रत्येक गोष्टीचा वेळ बघून निर्णय घ्यावा लागतो. तू दोन मिनिटं खाली ये, आपण अजून काही वेळ गेली नाही. जर त्यांनी साहेब म्हणतात आठ दिवस द्या मला, तर आठ दिवस साहेबांना देऊ. आठ दिवसानंतर आपण ऐक ना, आपण लोकप्रतिनिधींना लोकप्रतिनिधींना पंधरा दिवस वेळ दिला, साहेबांना आठ दिवस वेळ द्यायला काय अडचण आहे आपल्याला?
ऐका ना, साहेबांनी ना कलेक्टर मार्फत आहे ना मला एक लेखी
साहेब साहेबांनी शब्द दिलाय की मी तुमच्या बरोबरीने फॉलोअप ठेवतो.
हा ठीक आहे.
साहेब बरोबर ना?
साहेब,
तू
एकच म्हणणे साहेब, या माल मुलगा त्या गावासाठी लढतोय, तुमचं मला पाठबळ राहू द्या एवढंच साहेबांनी ऐका ना, मला फक्त एकच नाही, कलेक्टर साहेबांनी तिथून ना लेखी शब्द द्यावा.
आहे, तू खाली ये, तू खाली आ. कलेक्टरांना नाही अधिकार बा, ते कसे अधिकार देतील?
मग ऐका ना, लेखी आश्वासन द्यावा.
हा, इथं लेखी देतील मला शिवसाहेब, ये खाली खाली येऊन समक्ष बोल.
येस, यो साहेब लेखी देतात ये.
ऐका ना, मला लेखी निर्णय तुमच्या करा. मी सांगतो उद्या पत्र आलं ना, मग मी खाली विचार करतो याचा. तुमच्या पाशी पत्र घ्या, लेखी पत्र घ्या. माझं काय म्हणणं नाही.
बरं थांब, तुला फोन करतो, तुला फोन कर.
फोन करतो मला, फोन करतो.